पैशाच्या बळावर तुम्ही ज्ञान मिळवू शकत नाही. उद्या 1 कोटी घेऊन जरी Hulsure सरांकडे गेला, द्या की तेवढी MBBS, शक्य नाही. पण MBBSच्या बळावर 1 कोटी मिळवू शकता. शिक्षणाच्या बळावर जमीन कमवू शकता. शिक्षणाच्या बळावर सोनं मिळवू शकता. शिक्षणाच्या बळावर 100 एकर बागायतदार होऊ शकता. त्यामुळं जे गरजेचं आहे ते आधी मिळवा, बाकीचं हात जोडून तुमच्या आयुष्यभर पुढं उभा राहील, हे पहिलं लक्षात ठेवा. आणि आहे तुमच्यात सगळं आहे, काही अडचण नाही. असं कधीच काही होत नाही. मग त्यांना काय, Hulsure सरांना दिवसाचे 48 तास मिळतात म्हणून हे एवढं क्लास बी सगळं. आम्ही सामान्य माणसं, आम्हाला 24 तास असतात. असं आहे का काही? जी मोठी माणसं झाली त्यांना दिवसाचे 48 तास आणि जी सामान्य त्यांना 24 तास नाही. सगळ्यांना वेळ सारखाच मिळतो, पण मिळालेल्या कोण कसा किती आणि किती वापर करतो याच्यावर त्याचं यश ठरतं.